कबनूर येथील जुगार अड्ड्यावर छापा, नऊ जणांना अटक, तब्बल लाखोंचा मुद्देमाल जप्त. कबनूर येथील रवी परीट यांच्या मालकीच्या खोलीत बेकायदेशीरपणे विनापरवाना सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये तीन पानी जुगार खेळणाऱ्या नऊ जणांना ताब्यात घेऊन रोख रक्कम, मोबाईल व मोटरसायकली व इतर साहित्यासह दोन लाख एकोणीस हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुनील दत्तात्रय बाईट यांनी फिर्याद दिली आहे. कबनूर येथील परीट गल्लीत राहणाऱ्या रवी परीट यांच्या मालकीच्या खोलीत तीन पानी जुगार सुरू असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी शुक्रवार रात्रीच्या सुमारास छापा टाकला. त्यावेळी तेथे रवी सुरेश परीट वय बत्तीस राहणार परीट गल्ली, गजानन तानाजी गोसावी वय अडतीस राहणार बागडे गल्ली, सुनील निवृत्ती पोमन वय पस्तीस राहणार बागडे गल्ली, बाबासो अशोक आवळे वय पस्तीस राहणार साठेनगर, भरत शंकर रावळ वय पंचावन्न राहणार पाण्याच्या टाकीजवळ, दत्तात्रय शिवराम पाटील वय छत्तीस राहणार अष्टविनायक कॉर्नर, अवधूत पुंडलिक सुतार वय चाळीस राहणार बागडी गल्ली, मनोज नानासो देसाई वय पन्नास राहणार गंगानगर व रमेश अप्पासो सुतार वय चोपन्न राहणार शिवाजी कॉर्नर कबनूर जुगार खेळताना आढळून आले. या सर्वांना ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत दहा हजार पाचशे चाळीस रुपयांची रोकड, अडुसष्ट हजार आठशे रुपयांचे सहा मोबाईल व एक लाख चाळीस हजार रुपयांच्या दोन दुचाकी असा दोन लाख एकोणीस हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Hirkani News सहसंपादक तौसिफ अफराज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.